जय सद्गुरू खवय्यांनो, मी अर्चना आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक शाही पनीर रेसिपी बनवणार आहोत. तर एकदम साधी सोपी, कमी साहित्यात आणि विदाऊट कांदा लसूण बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला एक मी बोल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी घेणार आहे. तर हे कशासाठी करणार आहे तर ऐका, बरेच जण माझ्या फ्रेंड्स सांगतात की भाजी करताना पनीर जर आपण तळलं ना तर ते असं रबरी टेक्स्चर होतं. तर ते हो न होण्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी मी ही प्रोसिजर करत आहे. तर एक बाउल घेतलेला आहे आणि एक पाणी गरम करत आहे. वाफ येईपर्यंत पाणी गरम करायचं. एक ग्लासभर पाणी मी बाउलमध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यातच मी थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. यातच अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि हे मिक्स करून आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करू. आता एका कढईत मी तेल गरम करते पनीर तळण्यासाठी. हे बघा, तर पनीर आपल्याला जास्त लाल होईपर्यंत भ तळायचं नाही आहे, जस्ट थोडासा कलर चेंज झाला की बस. हे बघा, आपलं पनीर तळून झालेलं आहे. बघा, असं स्लाईट रेडिश कलर आला ना, बस झालं. हे बघा, हे पनीर आता आपल्याला मगाशी आपण जे उकळलेलं पाणी बाउलमध्ये ठेवलं होतं त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळं पनीर सॉफ्ट राहतं, असं रबरासारखं होत नाही आणि खायला पण छान लागतं. हे बघा, मी सर्व तळलेलं पनीर एका बाउलमध्ये काढलेलं आहे आणि आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. ग्रेव्हीसाठी मी अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि एक चमचा, एक ते दीड चमचा मी मगजबी घेतलेले आहेत आणि आठ दहा काजू घेतलेले आहेत. हे तिन्ही मी अर्धा अर्धा तास भिजायला ठेवलेलं आहे पाण्यात आणि आता हे पाणी नितळून मी बारीक करणार आहे. या रेसिपीमध्ये आपण कांदा वापरणार नाही, तर कांद्याचा स्वीटनेस ॲडजस्ट करण्यासाठी आपण एक छोटीशी शिमला मिरची वापरलेली आहे, ती पण मी मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे. आणि थोडेसे अर्धा इंच आल्याचे तुकडे टाकलेले आहेत आणि शिमला मिरचीचे बिया पण काढून घ्या. आपली ग्रेव्ही अशी थिक, स्मूथ, क्रीमी होण्यासाठी आपण थोडंसं पनीर वापरणार आहे. तर हे मी घरी बनवलेलं पनीर आहे, तुम्ही त्यातलेच दोन क्यूब वापरले तरी चालतील. आता ह्या वाटणातच मी एक पाच सहा माझ्याकडे लाल मिरच्या आहेत त्या मी वापरते आहे. तुम्ही कश्मीरी मिरची पावडर वापरली तरी चालेल. हे बघा, हे आपलं वाटण तयार आहे.
आता मी फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. आपलं पनीर तळलेलं तेल वापरलं तरी चालेल. तर हे बघा, मी वाटण टाकलेलं आहे. आता कमी गॅसवर आपल्याला हे वाटण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटलं पाहिजे. मी आता सर्व वाटण तेलामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, आपलं वाटण चांगलं शिजत आहे, तळत आहे. याच्यामध्येच मी एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही अख्खे खडे मसाले वापरले तरी चालेल. आता अर्धा चमचा मी घरी बनवलेला आपला भाजीचा मसाला टाकलेला आहे. आता सर्व मसाले तेलात चांगले परतून झालेले आहेत. आता आपलं पनीर आहे ना, ते आपण टाकायचं आहे. जर आपल्याला पाणी हवं असेल टाकायला तर हेच पाणी वापरलं तरी काही हरकत नाही, कारण याच्यात मीठ वगैरे आहे. हे बघा, मी पण हेच पाणी वापरत आहे. हे बघा, हळद आणि चटणीमुळे प पनीरला किती सुंदर कलर आला होता, पाहिलं ना? म्हणून ही स्टेप नक्की करून बघा, गरम पाण्यात पनीर टाकायची. आता आपली भाजी थोडा वेळ झाकण झाकून शिजवा. एक दोन मिनिटांनंतर झाकण काढून बघू. वाव, मस्त तेल सुटले आता. आता एक मिनिटभर भाजी झाकण न टाकता शिजवा, मस्त तेल सुटेल आता. हे बघा, किती छान तेल सुटले भाजीला. आपण खोबरं वगैरे वापरलेलं नाही तरीसुद्धा एवढं सुंदर तेल सुटलंय बघा. तर आपली भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. तर सर्व करायच्या अगोदर मीठ चेक करा आणि सर्व करा. तर बघा किती सुंदर झालेली आहे भाजी. ना कांदा ना लसूण, घरातल्याच साहित्यामध्ये तयार झालेली ही भाजी आहे आणि एकदम शाही पनीरसारखी दिसते. हे बघा किती सुंदर थिकनेस आला आहे बघा ग्रेव्हीला, मस्त, खूपच सुंदर. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी शेवटी कोथिंबीरने गार्निश करून सर्व केलेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत जय सद्गुरू.